नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकरी मुलगा या युट्यूब चॅनल तुमचं सहर्ष स्वागत करते आणि तुम्ही पाहते भाजीपाला विषय रोड अपडेट भाव. तर मित्रांनो, सध्या तुम्ही बघू शकता टमाट्याच्या भावामध्ये खूप मोठी घसरण झाली. या व्हिडिओच्या माध्यमातून आज चर्चा करू आपण टमाट्याविषयी. टमाट्याचे इथून पुढे बाजारभाव कसे राहतील, टमाट्याचे भाव बाजारभाव सुधारतील का अजून कमी होतील? सध्या तुम्ही बघू शकता अचानक टमाट्याचे भाव पडल्यामुळे खूप शेतकरी नाराजी व्यक्त करतात. तर मित्रांनो, जाणून घेऊ या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तर माहिती. फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायला विसरू नका. तर मित्रांनो, तुम्ही बघितलं असेल टमाट्याला ह्या वर्षी जसा पाहत तसा टमाट्याचे भाव टिकून राहिले हो. समोर असे भाव टिकून राहतील का असे खूप शेतकऱ्याची अपेक्षा होते. खूप शेतकऱ्यांना अपेक्षामुळे आपली खूप शेतकऱ्यांना लागवड पण केली होती. तर ह्या वर्षी पाठीमागे तुम्ही बघितलं असेल कधी भाव कमी झाले हो, कधी कमी कधी वाढले, कारण की सगळं निसर्गावरती अवलंबून होते. पाठीमागे तुम्ही बघितलं असेल चांगला गारपिटीचा म्हणजे चांगला दरम्यान पाऊस पडलेला होता, त्यामुळे करपा आला टमाट्यावरती, परत मध्ये भाव वाढले होते, परत कमी झाले होते. असे टमाटे साधारणपणे टिकून भाव राहिले होते. पण इथून पुढे सप्टेंबर मास जसा महिना लागला तसे टमाट्याचे अचानक भाव पडलेले, जागी दीडशे दोनशे रुपये टमाट्याचे भाव पडल्यामुळे शेतकरी संतप्त व्यक्त करतात आपले. तुम्ही बघू शकता कोणाला पण दोन पैशाची अपेक्षा असते शेतकरी, तुम्ही बघू शकता खूप संघर्ष करावा लागतो शेतीला, तेव्हा कुठे दोन पैसे हातामध्ये पडतात. आणि टोटल आपल्या शेतकऱ्याला टमाट्याचे झाले इतर भाजीपाल्याचे भाव भेटत नाही. शंभर पैकी पन्नास ते साठ टक्के शेतकऱ्याला भाव भेटते व चाळीस ते पन्नास टक्के दरवर्षी शेतकरी आपला हा वगळला जातो, त्याला भाव भेटत नाही. तर मित्रांनो, आता समोर काय भाव भेटतील, तुम्हाला काय वाटतं कमेंटमध्ये नक्की सांगायला विसरू नका. तर माझ्या तरी वैयक्तिक अंदाज सांगतो तुम्हाला ह्या व्हिडिओच्या माध्यमातून. जसं सप्टेंबर महिना लागला पाठीमागे तुम्ही बघितलं असेल सातशे रुपये, आठशे रुपये, पाचशे रुपये, सरासरी चारशे रुपये, पाचशे रुपये दरम्यान भाव टिकून राहिले होते. पण सप्टेंबर महिन्यामध्ये जसा सप्टेंबर महिना लाग जसा सप्टेंबर महिना लागला आणि बारा सप्टेंबरपासून टमाट्याचे भाव पडायला सुरुवात झाले. दोनशे रुपये, अडीचशे रुपये टमाटे विकायला सुरुवात झाली होती मार्केटमध्ये. तर तेव्हा कुठेतरी आपले शेतकरी ज्याचा प्लॉट मार्केटमध्ये यायला सुरुवात झाला ते नाराजी व्यक्त करत होते. तर मित्रांनो, आजचे जे टमाट्याचे मार्केट तुम्ही बघू शकता, जो सुपर माल होता, जो शाहू माल होता तो दोनशे रुपये, अडीचशे रुपये दरम्यान विकलाय. आणि आपला वैशाली माल पण दोनशे अडीचशे रुपये दरम्यान विकलाय. आणि जो बारीक माल होता गोल्टीमध्ये शंभर रुपये, सव्वाशे रुपये दरम्यान शेतकऱ्यांना मार्केटमध्ये विकलाय. ज्यावेळेस मार्केटमध्ये टमाटे ची आवक होती, त्या ज्यावेळेस मार्केटमध्ये टमाट्याची आवक होती अशी नाही मार्केटमध्ये सगळीकडे तुम्ही बघितलं असेल सध्याला पाठीमागे टमाट्याचे भाव होते, सगळीकडेच भाव होते. तर नाशिक साईड, पिंपळगाव साईड तुम्ही बघू शकता, कन्नड साईड तिकडे टमाट्याला चांगला दरम्यान भाव होते. पण सगळीकडे आता टमाट्याची आवक वाढल्यामुळे भावामध्ये खूप मोठी घसरण झाली, सगळीकडे भाव पडलेले आहे. जो शेतामध्ये माल आहे ते निघायला लागला, ते मार्केटमध्ये त्याला आणणं गरजेचं आहे, त्याचा काही पण भाव विकू, कारण की तुम्ही बघू शकता ते ठुईचा माल नसतो, एकदा झाडाला माल लागलेला आहे, जो आपण खर्च केलेला आहे ते कुठेतरी वसूल करायला लागतो शेतकऱ्याला. सध्याला अशी परिस्थिती येऊन टेकली, त्यामुळे नाविलाजानं आपला शेतकरी मार्केटमध्ये माल आणतो. मग ते दीडशे रुपये टमाटे सध्याच्या परिस्थितीला विकत असेल तर शेतकऱ्याला कुठं पुरत नाही मित्रांनो, अशी परिस्थिती आली. पण इथून पुढे टमाट्याचे जे भाव आहे का मित्रांनो, भाव वाढण्याची शक्यता कमी वाटते. त्याचं कारण असं आहे की टमाट्याची लागवड पण बऱ्यापैकी झालेली आहे, कारण की तुम्ही बघितलं असेल पाठीमागं भाव टिकून राहिले, त्यामुळे खूप बाकी शेतकऱ्याला पण अपेक्षा होती टमाट्याचे भाव टिकून राहिले तर आपण पण आता लागवड केली भाव भेटेल.
तीनशे रुपये चारशे रुपये जरी टमाट्याला भाव भेटला तर कुठेतरी टमाट्याचं एक पीक पुरतं. जर निसर्गाने तुम्ही बघू शकता, निसर्गात सध्याला तुम्ही बघू शकता अतिवृष्टी व्हायला लागला, पाऊस व्हायला लागला, खूप शेतकऱ्याचे पिकं जे एका टमाट्यामुळं खूप शेतकऱ्याचे पिकं टमाट्याचे आपले करपा आलेलं आहे, त्याच्यामुळे टमाट्याचे परत भाव वाढतील असं एक थोडका अंदाज कमी वाटतो. लागवड जर कमी असली तर टमाटे शंभर टक्के भाव वाढेल, पण इथून पुढे काय असतं, नेटचे जे टमाटे असतात सीड नेटचे ते शेतकरी पण टमाटे मार्केटमध्ये लावत असतात. तो ज्या वेळेस ते टमाट्याला जे नारळाचे टमाटे असतात ते मार्केटमध्ये ते आणत असतात, ते मार्केटमध्ये आल्यानंतर परत चांगला टमाट्याला कुठेतरी फटका जाणवतो आपल्या. टमाट्याचे साधारण परिस्थिती भाव राहील जसे की दीडशे रुपये, दोनशे रुपये, अडीचशे रुपये दरम्यान विकण्याची एक शक्यता आहे. कारण की यावर्षी टमाट्याचे भाव आता वाढतील असं एक वैयक्तिक अंदाज वाटत नाही. पण निसर्गाने जर समजा तुम्ही बघू शकता जास्त अतिवृष्टी झाली, जो जास्त पाऊस झाला तर टमाट्याचा करपा वगैरे येतो, त्यामुळे टमाट्याचे परत एक कुठेतरी भाव वाढेल, पण जास्त सरासरी भाव वाढणार नाही. हायेस्ट टमाटे आपले तीनशे रुपये, साडेतीनशे रुपये विकण्याची शक्यता वाटते. सप्टेंबर जसे सप्टेंबर महिन्यामध्ये जसे टमाटे विकत आहे सध्याला अडीचशे रुपये, दीडशे रुपये, दोनशे रुपये, तीनशे रुपये मालाची क्वालिटी म्हणून जसं टमाट्याचे भाव विकत आहे. सध्याला ऑक्टोबर महिन्यामध्ये टमाटे तसेच भाव राहील दोनशे रुपये, अडीचशे रुपये दरम्यान टमाटे विकण्याची एक शक्यता वाटते. आशा करतो मित्रांनो तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल. असेच व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा व्हिडिओ अशाच नवीन व्हिडिओमध्ये.